मागे 6 महिन्यापूर्वी पावसाळ्यात आपण आपल्या रानामध्ये जी बांबू लागवड केली ती कशी केली तर मला दाखवतो. चला तर मग बघूया. हे पहा बांबू, परवा दिवशी लातूरून गाडी आलेली आहे. त्यामध्ये मानगा, तुल्ला आणि मानवेल ह्या 3 बांबूचे जाते आहेत याच्यामध्ये. हे पहा, त्यासाठी लागलेले खत सुपर फॉस्फेट आणि क्लोरोक्स हे 2 खते आहेत, त्यामुळे वाळवी वगैरे लागू नये आणि मुळात त्यांच्या वाढीसाठी चांगलं असतं. हे फावडं आणि पाणी आपण त्या समोरच्या रानामध्ये ती लागण करणार आहोत. ह्या ट्रेमध्ये 25 रोपं आहेत. आता ही ह्या वाटेने घेऊन जायचे. आपल्याला थोडी वाट करावी लागणार इथून, कारण की गव्हाने येऊन <laughs> वाटेची पूर्ण पूर्ण वाट लावून टाकली आहे. आता तोडावी लागणार आहे, थोडं खडसावं लागणार आहे. एकदम खडतर वाट आहे. अशा प्रकारे आपल्या इथून ओढ्यातून पलीकडे जायचं आहे. वाट तर आपली तयार केलेली आहे, आता जायला अवघड आहे, पण तरी यातून जावं लागणार आहे. दुसरीकडून आपला रस्ता नाही आहे, त्यामुळे याच रस्त्याने जावं लागणार आहे. माझ्या हातामध्ये इडली फावडा आणि खत आहे. हा रस्ता ओढ्यातून जावं लागणार आहे. या रानामध्ये आपल्याला बांबूची लागवड करायची. इथं खड्डा काढलेला आहे, त्याच्यामध्ये बांबूची लागवड करायची. हे रोपाने भरलेलं कॅरेट आहे, त्यामध्ये 25 रोपं आहेत बांबूची, ओली रोप आहे, त्यामुळं कॅरेट जरा जड आहे.
या अशा ओढ्याच्या पाण्यात माणूस मोकळा चालायला म्हटलं तरी अवघड असतं, पण आपल्याला दुसरी वाट नाही, त्यामुळं एवढे कॅरेट घेऊन या पाण्यात जावं लागतं, त्याला दुसरा पर्याय नाही. नीट अवसान घेत सावरत सावरत चालावं लागतं, थोडा जरी तोल गेला तरी मग अवघड. ही अशीच कॅरेटमधून आणून 640 रुपये मी आपल्या रानामध्ये लावले. डोंगर चढून वरती यावं लागतं. हे आपलं जे रान आहे त्या रानाचं नाव आहे जांबाडी. सर्व साहित्य आता इथं आणलेलं आहे. आता आपण पूजन करून घेऊया. 5 देवी इथं मांडूया. ते एक रोप आहे. आपल्या परंपरा आहे ना असं पूजन करायची. कुठे रानात कुठलंही काम करायला गेलो की आपण पूजा करतो ना. असे 5 देव मांडायचे आणि पूजा करून घ्यायची. याला हळू हळद कुंकू व्हायचं आणि नारळ फोडायचा. हळद कुंकू वाहून घ्यायचं झाडला सुद्धा. आणि तांदूळ. आता अगरबत्ती लावून घेऊया. चला आता आपण नारळ फोडून घेऊया. पूजन करून झालेलं आहे.
सर्व पूजन वगैरे करून झालेलं आहे. आता आपण बांबू लावून घेऊया. इथं एक रोप लावूया. चला, आता आपल्याला रोप लावायचं आहे. त्याच्यात थोडी माती, आपण थोडी माती टाकली. त्याच्यामध्ये हे खत सुपर फॉस्फेट आणि क्लोरेक्स हे वाळवीसाठी आणि वाळवी न लागू यासाठी आणि रोपाच्या वाढीसाठी चांगल्या प्रकारचे. हे थोडं आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याला पूर्ण असं मिक्स करूया. मिक्स करून झालं की हे रोप त्याच्यामध्ये लावूया. हे पहा, हे बांबूचं रोप, त्याला खालून मुळ्या फुटल्यात किती बघा. हे आता इथं सरळ उभं ठेवायचं आणि बाजूने याच्या पूर्णपणे अशी माती सारायची चांगल्या प्रकारे. अशा प्रकारे बांबूची लागवड झालेली आहे. नंतर असं हळूहळू पूर्ण ह्या रानामध्ये बांबूची लागवड करायची. हे पहा, अशा प्रकारे लागण करायची, रोपांची लागवड. चला, बांबू लावून आलेलो आहे. दुपार झालेली आहे. आता हातपाय धुवूया आणि जेवायला जाऊया. बघा हा ओढा, इऱ्याचा ओढा, इरा. इथंच आपण हातपाय धुवायचं आणि घरी जायचं. अशा प्रकारे आपली बांबू लागवड करून झाली. जवळपास 6 दिवस गेले बांबू लागवडीला, झाली शेवटी. तुम्हाला हा आपला बांबू लागवडीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.